तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर मंडळी इथं चालू आहे आमचं दावं बनवायचं. ही तीन साडीचं काट आहे इथं, जुन्या साड्या त्याचं काट आहे इथं आणि दावं बनवायचं चालू आहे. तर दावं बनवायची पद्धत हिला माहीत आहे, मला नाही माहिती. तर ही बघा कशी करते आता. पहिल्यांदा प्रत्येक दाव्याला असं पीळ देऊन ठेवायचा, म्हणजे प्रत्येक काटाला असा पीळ द्यायचा आणि ठेवायचा. आता ही एकाला झालाय, दोघांना राहिलेला आहे. आता ह्यांना पीळ दिला की परत ती फिरवत बसायचं ना.
हम्म हम्म
हा हम्म ती काय दिसा नाही ना अंधारात.
ही पेन घेतलाय मी, पेनला ही काट बांधलाय साडीला आणि पेन आपला असं हातात फिरवायचा फक्त गरा गरा, म्हणजे इकडं पीळ पडतंय.
हां बरोबर आहे.
तुमच्या हातापाशी पीळ पडला बघा.
हम्म पीळ पडून असं तिघाला पीळ द्यायचा आणि
हम्म आणि पुन्हा एकत्र फिरवायचं तिन्ही बी.
तिन्ही बी एकत्र फिरवायचं. जमल का एकत्र फिरवायला?
हा करू दे तरी नंतर बघा.
कसं फिरवायचं? एकदा लाकूड घ्यायचं आणि त्याला दावी शेजणी बांधायची तीन आणि लाकूड फिरवायचं, पीळ बसतोय बरोबर,
हा आणि पलीकडे हळूहळू हळूहळू सोडत यायचं.
सोडून द्यायचं.
एका ह्याचं पण होतं, हे काय करायचं, इतकं पीळ द्यायचा इतकं पीळ द्यायचा आणि मध्ये धरायचं आणि असं ढिलं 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 सोडायचं की बरोबर खाली दाव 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 बनत जात.
हम्म तर ते ते एका दावा बनत जातं बरोबर आहे. हाय ती का
आहेत की तोंडले आहे ती भेंडी तोडायची.
तोंडली? बर, तिकडं खाली ह्याच्यावर पाय द्यायची, हळद आहे तिकडं, हळद आहे, जंगली अद्रक लावले या.
नाही नाही बघ बघून बघून तिची पाय
तोंडल्याला अशी फुलं लागली ते, भरपूर तोंडली लागली ते नुसते. पाऊस पडून गेलाय, खाली लाल मुंग्या येते रे बाबा, पायाला चावली काच करणं.
खावली का?
चावली की
तोडायच्या भाजीपाला काय हाय तेवढा. वांगे आले ती मस्तपैकी.
आली काय?
हा एका ताईंनी छान कमेंट केली की दादा चार झाडं लावा, तर आमची गेल्या वर्षीची झाड आहे ती ताई, आम्हाला भास होती ती घरची.
हाय ते झाड आहे ते
आणि हे जी संपोस तर आता लावलेली झाडं वांगी खायला येते ती.
वांग्याचे झाड आहे. हम्म
दिसतात का तिकडून?
मला नाही दिसत ग पानाच्या आड.
हे बघा कसली वांगी मस्त आहेत.
चांगले आहे ना, करा भाजी मग आज तोंडलं वांगे.
हा आज आज पुरणपोळी आहे की.
बर,
आता ही सकाळची तयारी आहे.
आलं काय की बाप,
आला आला पाणी घेऊन आला बापू.
पाण्याला लावलं होतं त्याला.
तुमच्या बाजूने काय तोडावं हाय हो का इथं हाय पलीकडे
कुठं आहे? काय दिसना बाबा, बैंगन भरता.
हाय की हो. हा ह्या का ह्या फांदीला हाय.
हा
थांबा मी चिती तिकडे.
खिडकी वांगी बाजूला काढून आपलं खायची.
हो का इथं पण हाय ती वा.
हा दोन आहे तिला, अलीकडे एक आहे.
हा कितीक लागते ती?
हां झालं आपलं.
अजून असतील तिथं.
बघायची, लक्ष देऊन काढायची. इथं आपलं घेवडे, घेवड्याचं येल पण इतकं गवात आलंय खाली बारीक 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 बारीक. खुरपानाचंच लय जीवावर येते खुरपानाच.
एवढी वय ठेवायची भेंडी कसली भारी आली.
भेंड्या भेंडी हाय पण एक सुद्धा भेंडी खायसारखी नाही. पलीकडे हवे हाय ते बघ.
मग काय
दाट झाले का जरा पातळ जरा पाहिजे नाही.
पातळच आहेत की अहो. झाडं केवढी झाली अहो, ही झाडं केवढी झाली ती.
झाडं झाली ती केवढी, पण त्याला भेंड्या तर कुठं लय लागल्या त्या का?
मग आताशी सुरुवात झाली, सुरुवात झाली मग.
हो किती एक आहे बघ मोठीच्या मोठी भेंडी. पाच सहा भेंड्या जर असल्या ना मोजून तुमची भाजी झाली म्हणून समजायची. आणि हिरव्या भेंड्या त्याला लागते ते तीन पट
हो लय लागते हिरवी भेंडी, भाजी होत नाही लवकर.
आहे का नाही? हां, हे सगळ्या भेंड्या जायच्या. आणि पावसाने ह्या भेंड्यांची मजा केली, त्यामुळे आपल्याला भेंडीला आता काय कमी नाही.
दिसते का बघा तुम्हाला पण. त्या दिवशी दोन तीन गावल्या होत्या, आता बघा बरं किती गावल्या.
वरण वरण
किलोभर भेंडी गवल.
वर एक आहे त्या मोठ्या झाडाला बघ एक कडपुत्र जायचं हो तिकडं.
हा
ही इकडची भेंडी लाल रंगाची आहे का?
कोणती? सगळीच भेंडी लाल आहे.
हो इकडं नाही नाही, ही जरा पा पांढरट दिसती. इकडं इतक्या लांबनच बघितलंय मी.
तशीच असते हो,
ही बघ ना, ही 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 कशी दिसती लालसर. हा
होत असतं तसं कधीतरी. भेंडी एकसारखीच असते.
जरा मोठी झाल्यामुळे असं दिसतंय का?
हा नाही नाही, निबार नाही झालेली.
निबार झाली काय? नाही ना. ही कुशीची आहे का भेंडी हात लावलाय ती?
हे बघा अशी तुटली का निबार नसते.
हा हा, कुशीची भेंडी आहे का हात लावलेली?
हा नाही, बिना कुशीची.
बिना कुशीची आहे ना?
बघा की आतलं.
वा वा वा, हे मस्त बी आहे लागा.
हा
कुशीच्या भेंडीला हात लावून देत नाही भेंडी.
उन्हाकडली भाग अशी लाल होतो, बाकीचा असा पांढरा असतो.
हा
अजून तिकडं आहे आपल्या तुरीत
चला दिवस मावळतीला आला.
दोन तीन झाडं, त्याला बी आले ते. काय तिकडे तुरीत आहे ती झाडं, त्याचे बी आहे आणखी.
हा बर आण मग तिथं. तिथं नाही एवढं विशेष बघितले येताना मी गेलतो तिकडं मी, नाही एवढं काय.
काल परवा तोडल्या होत्या ना त्याच्या.
आता नाही. बरं बघ तरी बी एक हाय एक हाय एक घे गवल तुला जा.
एक दिसली होती मला लांब.
The next day.
महिना झाला.
उरामंदी माया त्याच्या काल्या मेघवानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना बाकला.
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
चला उठलाव का सगळे? उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळेत आता वाजले जवळजवळ साडे दहा अकरा. तर गायींना बांधून येऊ आपण आणि त्याच्यानंतर आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे आज बाहेर जरा. तर चला, चिंगी गेली मुगात. ए ए इकडे इकडे खाली जायचंय. हा, इकडे खाली चला म्हणावं लागा. हा, तसं कळलं हिला, कळलं. चांदवेल परत कसला आला बघ की, कडनी धनोरा बघा कसा आलाय. धन धनच आहे. अशी धनाची उत्पत्ती झाली पाहिजे रो. <laughs> हा, धनुऱ्यासारखी असं पीक आलं पाहिजे. ह्याला काय न करता सुद्धा कसलं पीक येतंय धनोऱ्याला. शेती पिकत नाही ते. सुंदर सुंदर फुलं आहे ते, एकदम मस्त. तर मंडळी, आता निघालोय मी. मी म्हणजे हिला न्यायचंय, बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे. आपल्या भावकीमध्ये लग्न आहे एक जणाचं. तर ते आज हळदी आहे, ते उद्या लग्न आहे ते, पण आज बांगड्या भरायला बोलवलेलं आहे. हिला घेऊन चाललोय मी. झालं का तुझं? चला चला, नवरी आणायला गाडी निघाली आता. या घेऊन व्यवस्थित नवरी. तर मंडळी, आता मी लसूण सोलायला लागलोय. हिनं लसूण सोलायला सांगितलंय मला. ती म्हणली मला लसूण सोलला तर जेवण आहे, स्वयंपाक आहे, नाही तर नाही. लसूण घेतला, म्हणलं बरं. आता इथनं पुढं असंच होणार, असंच होणार आता इथनं पुढं.
काम केलं तरच खायला.
हम्म. आता काम मी करत नाही काय, काम करतोच की,
एक नाही नाही एक काम सांगितलं की लगेच सांग सगळ्यांना सांगावं लागतं का की मी काम करतोय म्हणून?
लोकांना दाखवून द्यावं लागतंय ना.
काय?
काय दाखवून देवा?
बायको कशी आहे माझी, कशी छळते मला.
काम सांगते असं. त्याला छळणं म्हणत नाही ती.
लसूण सोलायला म्हणून म्हणजे काय
छळणं म्हणत नाही ती. कधीतरी काही गडबडीत बायकोला मदत करणं म्हणतात त्याला.
आता हे लसूण बर मदत
हम्म.
आणि मदत केली का नाही परत म्हणलं का नाही लसूण सोलला की मी, मग केलं म्हणून काय होतंय परत अजून वरण असं, आणि सगळीच करते ते, आणि तुम्ही केलं म्हणून काय नवल आहे का?
बरोबर आहे की मग कुठं चुकतंय?
केलेलं तर चीजच राहत नाही ना काय असं आहे.
बरोबर आहे.
भाजी कशाची आहे आज?
भाजी आता डाळ टाकली मुगाची शिजायला, हिरवी मिरचीची आमटी.
हम्म? चला आता हिरवी मिरचीची आमटी मस्त आहे बरं का. मुगाची डाळ हिरवी मिरचीची आमटी मला लय आवडते, लय चव देते खायला. तर मंडळी आता मस्तपैकी मुगाची भाजी ही झाली, मस्तपैकी ज्वारीची भाकरी खाल्ली, बरं वाटलं एकदम मस्त. आणि हिच्या हातची मुगाची हिरवी मिरचीची आमटी एक नंबर लागते, लय मस्त लागते. तर मन तृप्त झालं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.